नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. सोशल मीडिया निमित्तपणे ज्याच्यावरती ते सक्रिय आहेत, जे कोणी तुमच्यासारखे, त्यांना काही मीम्स पुन्हा पुन्हा दिसत राहतात. कहना क्या चाहते हो असं एक मीम आहे, किंवा दुसरा टाटा बाय बाय खतम राहुल गांधीचं ते एक मीम फिरत राहतं, किंवा कहाँ से आते हैं ये लोग, तसं एक मीम फार नेहमी फिरत राहतं की ये दुःख काहे खतम नहीं होता रे. आता ज्या पद्धतीनं हे सगळे लिब्रांडू चिंधी पत्रकार आणि विचारवंत अजूनही छाती बडवून रडत आहेत Maharashtra च्या निकालाच्या नावाने, युगेंद्र यादव यांचा आज इंडियन एक्सप्रेसमध्ये लेख आहे, त्या अनुषंगानं मी हे बोलतोय आणि त्याहून मला ते मी आठवलं म्हणून ते शीर्षक आम्ही दिले की ये दुःख काहे खतम नहीं होता रे. त्या शहामृगाचं असं सांगतात की वादळ येऊ लागलं की तो प्रत्यक्ष मातीमध्ये आपली मान खुपसतो, म्हणजे त्याला त्या वादळाला तोंड द्यायचं नसतं. प्रत्यक्षामध्ये वादळाला तुम्ही काही त्याच्यापासून दूर जाऊ शकत नाहीत, पण तुम्ही तुमचं समाधान करण्यासाठी म्हणून वाळूमध्ये <laughs> तोंड खुपसून बसता. ह्या सगळ्या लिब्रांडू चिंधी पत्रकार विचारवंतांचं असंच होऊन बसलेलं. हे शहामृगासारखे वाळूमध्ये तोंड घालून बसलेले, खुपसून बसलेले आहेत. आणि जे एक वादळ ह्यांचं जे मत आहे त्याच्या विरोधातलं असं आपण म्हणूयात की जे येऊन गेलं दोन हजार चौदा पासून चालू आहे, त्यांच्याकडे तोंड द्यायची यांची तयारी नाही. या निकालामध्ये बरं हे इतकं खोटं पसरवतात ना, मी बाकीचं सगळे बारकावे सांगत बसत नाही युगेंद्र यादवांच्या तुम्हाला लिखाण त्या लेखामधले तुम्ही जरूर पहा इंडियन एक्सप्रेसमध्ये. एक वाक्य असं आहे की कशा पद्धतीनं इतकं कसं स्विंग झाला, म्हणजे लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकीच्या मतामध्ये दहा बारा टक्के दहा टक्केपेक्षा जास्त मतं कशी फिरली, जी भाजपच्या विरोधामध्ये होती ती आता भाजपच्या बाजूनं कसं काय गेली आणि हे कसं काय अविश्वसनीय आहे. आणि नेमकं निवडणूक आयोगाचे आताचे जे आयुक्त आहेत ते आल्याच्या नंतर हे कसं होतं किंवा त्यांचं काय काय जे आरोप आहेत ते पुढची गोष्ट. आता यांचा बदमाशपणा कसा आहे बघा, अगदी ह्याच वेळेस Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये मतं फिरली, जागा राहू द्या बाजूला, अगदी तशाला तशीच उलटी परिस्थिती झारखंडमध्ये आहे. भाजपच्या बाजूनं जी मतं होती ती उलटी फिरली आणि ती आता झारखंड मुक्ती मोर्चा आणि इंडिया आघाडीच्या बाजूने गेली, त्यांची सत्ता आली. हे त्याच्याबद्दल काही बोलत नाहीत. मग यांचा बदमाशपणा बघा कसा आहे ते, की हे जेव्हा भाजपच्या विरोधामध्ये जिथं जिथं मतं फिरलेली आहेत, भाजपच्या विरोधामध्ये ज्या ठिकाणी उमेदवार निवडून आलेले आहेत त्याबद्दल ह्यांचं एकदम तिथं मात्र लोकशाहीचा विजय असतो. किंवा मी तुम्हाला अगदी Maharashtra तलं उदाहरण सांगतो, याच मराठवाड्यात जिथून आम्ही हा Video करतो आहोत, नांदेडला लोकसभेची पोटनिवडणूक होती, म्हणजे विधानसभा आणि लोकसभेची पोटनिवडणूक एकाच वेळेस होते. त्या पोटनिवडणुकीमध्ये Congress चा जो उमेदवार होता रमेश चव्हाण, जे कैलासवासी वसंत चव्हाण जे खासदार होते, ज्यांचं निधन झालं, त्याच्यानंतर पोटनिवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये रमेश चव्हाण हे निवडून आले. आणि त्याच वेळीस त्याच मतदारसंघातल्या सहाच्या सहा विधानसभेमध्ये मात्र महायुती निवडून आली. हे कसं काय?
एकाच वेळीस एकाच ठिकाणी लोकांनी मतदान करताना एकदा म्हणजे दोन ईव्हीएम बाजूला बाजूला ठेवलेले आहेत. लोकसभेसाठीचं एक ईव्हीएम आहे आणि विधानसभेसाठीचं एक ईव्हीएम आहे. लोकसभेसाठी मात्र ते ईव्हीएम नीट चाललं ह्यांच्या भाषेत सांगायचं तर, योगेंद्र यादव आणि सगळे हे जे लिब्रांडो पत्रकार आहेत ते विचारवंत, आणि इकडे विधानसभेच्या बाबतीत मात्र त्याच्यामध्ये गडबड आहे. ह्यांचं ही जी मानसिकता आहे ना, ही अशी का बनली तुम्ही हे लक्षात घ्या. जी पाळमुळं पार अगदी आणीबाणीच्या काळात जातात. आणीबाणीमध्ये ज्या पद्धतीने इंदिरा गांधींनी अंधाधुंद कारभार केला, त्यांची चूक बरोबर काही का असेल, त्याच्या विरोधामध्ये जेव्हा सत्तेवरती जनता पक्ष नावाचे कडबोळ आलं, तो असा एक समान विचार असलेले लोक एकत्र येऊन केलेला तयार झालेला पक्ष नव्हता. हे म्हणजे निव्वळ इंदिरा गांधींच्या विरोधातले कडबोळ होतं. लोकांनी इतकं मोठं तुम्हाला सगळी सत्ता दिली, तुम्हाला मतं देऊन तुम्हाला निवडून आणून दाखवलं, तरी तुम्हाला हे नाही कळलं की प्रत्यक्ष लोकांनी दिलेला जनादेश कशासाठी आहे. हे आपसामध्ये भांडत बसले. मग चरण सिंगांना त्याच्यातली फूट पाहून इंदिरा गांधींनी फायदा आपला बघितला, चरण सिंगांना पाठिंबा दिला, त्यांचं सरकार सत्तेवर आलं, पाठिंबा काढून घेतला आणि ते सरकार कोसळलं. ते सरकार कोसळल्याच्या नंतर आता लक्षात घ्या, आणीबाणीच्या काळात पहिल्यांदा सगळा कारभार हा म्हणजे सरकार तर बरखास्त म्हणजे लोकसभा हे झालेली होती आणि सगळा कारभार हा प्रशासनाच्या हाती आलेला होता आणि इंदिरा गांधींनी त्यांच्या भोवतीची चांडाळ चौकडी, संजय गांधी वगैरे ते सोडले तर बाकी सगळे पूर्ण देशाचा कारभार त्यांच्या हाती होता. नंतर जनता पक्ष सारखे सत्तेवर आला किंवा नंतर पक्ष सत्तेवरती येत गेले जात गेले, पण तरी प्रशासनातले हे जे सगळे बाबू लोक होते, ब्युरोक्रॅट्स होते, हे बलिष्ठ होण्याचं कारण काळ म्हणजे तो आहे. आणि ह्यांच्या हातात कारभार आल्याच्या नंतर लायसन कोटा परमिट राज, नेत्यांचे थोडेफार छोटे मोठे स्वार्थ असतात, त्यांचे त्यांचे पैसे वगैरे, पण बाकी प्रत्यक्ष राबवणारी ही यंत्रणा असती आणि ती बलिष्ठ झाली. एकोणीसशे ऐंशीला इंदिरा गांधींनी परत सत्तेवरती आल्याच्या नंतर ह्याच सगळ्या नोकरशाहीला हाताशी धरलं आणि राजकीय विरोध पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं तर काय करायला पाहिजे, राजकीय लढाई तर केलीच केली, पण सामाजिक पातळीवरती ह्या सगळ्या विरोधी पक्षांच्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्यांना उलट अनुदान द्यायला सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशीच्या नंतर डाव्या चळवळीतले, जनता पक्षातले जे आता राजकीय दृष्ट्या विस्थापित झाले त्यांची पुनर्स्थापना वेगवेगळे, म्हणजे मोहन, उदाहरण सांगतोय, Maharashtra तले मोहन धारिया की ज्यांनी नंतर वनराई नावाची संस्था सुरू केली. सगळ्या समाजवाद्यांनी साधना, त्यांचं ते साप्ताहिक, त्यांचं ते प्रकाशन, त्यांचे उपक्रम, डाव्यांचे उपक्रम सुरू झाले. अंधश्रद्धा निर्मूलन समिती, साहित्य अकादमी होती, ह्यांना नेमायला सुरुवात केली. विश्वकोश निर्मिती मंडळ असो, साहित्य संस्कृती मंडळ असो, भाषा सल्लागार समिती असो, <clears throat> शासकीय समित्या असो किंवा ह्यांनी तयार केलेल्या कुठल्या संस्था असो, त्या सगळ्यांना अनुदान द्यायला सुरुवात केली. दोन हजार नऊचा, मला वाटतं आठचं इंडियन एक्सप्रेसचं एक मोठं असं आर्टिकल होतं चौदा पंधरा वर्षापूर्वीचं, त्यावेळेसचा आकडा आहे की या सगळ्या देशभरातल्या एन जी ओला, संस्थांना नऊ हजार कोटी रुपये शासनाने कसं अनुदान दिलेलं आहे.
ह्यामुळे झालं काय माहितीये का की जो कार्यकर्ता राजकीयदृष्ट्या प्रबळ असू शकतो त्याचे तो खच्चीकरण झालं. सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन पैसे गोळा करणे, देणग्या गोळा करणे, मदत गोळा करून करणे ते बंद झालं, कारण की सरकारी पैसा मिळायला लागला, परदेशातून फंड मिळायला लागले आणि हे सगळे सुस्त झाले. ह्या सगळ्या काळामध्ये झालं असं दोन हजार चौदा पर्यंत Congress सुखनैव राज्य करू शकत होते, स्वतःच्या जीवावर म्हणा किंवा दुसऱ्या कोणाच्या मदतीनं म्हणा, आणि त्यांना पाठिंबा देणारा हा वर्ग वरवर करताना आपण कसे सत्तेच्या विरोधात वगैरे दाखवायचो, प्रत्यक्षात हे सगळे सरकारी पैशावरती म्हणजे अनुदानावरती किंवा परदेशी निधीवरती जगत होते. सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन पैसा म्हणजे देणग्या गोळा करणे, सहभागातून कार्यक्रम करणे असं सगळं बंद झालं. दोन हजार चौदाला पहिल्यांदा ह्यांना झटका असा बसला की मोदी सत्तेवरती आले इतकंच घडलं नाही, त्या Delhi च्या भोवती जी सगळी Lutyens lobby, Khan market gang म्हणतात, हे सगळे जे बसून होते त्याच्यामध्ये पत्रकार होते, विचारवंत, कलावंत, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रशासनातले मोठे मोठे अधिकारी, आय एसची लॉबी, ह्या सगळे एकत्र आलेले होते. आणि ही लॉबी पहिल्यांदा तोडण्याचं काम दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर मोदींनी सुरू केलं. गुजरात केडरचे माणसं तिथं बसून पहिल्यांदा Delhi ची I S lobby फोडली, राजकीयदृष्ट्या तर पराभव केलाच होता. आणि नंतर ज्या पत्रकारांच्या हातामध्ये, भाऊ तोरसेकरांनी छान Video केलेला आहे आज, त्यांच्या हातामध्ये होतं की सत्तेवर कोणी बसावं, कोण आहे कोण नाही, ते बरखा दत्तचा तो Video फेमस आहे, नीरा राडिया केस आणि बाकी सगळ्या प्रकरणात ह्यांच्या हातातून हे पहिल्यांदा सुटलं. आता त्याला सलग तीन निवडणुका झाल्यात आणि विधानसभेच्या तर जवळपास शंभर एक निवडणुका झाल्यात ह्या सगळ्या कालखंडामध्ये, सत्तर ऐंशी. या सगळ्या ह्याच्यामधून सिद्ध हे होत चाललेलं आहे की ह्यांच्या हातातच काही उरलेलं नाही. ह्यांचं जे दुखणं आता आहे की हे सत्तेवर नसायचे, पण सत्तेचे फायदे घेण्यासाठी यांच्या संस्था असो, बाकीची काही सगळे आर्थिक लाभ असो किंवा बाकीच्या सोयी सवलती असो, परदेशी वाऱ्या वाऱ्या असो, विमानातून फिरणं असो, सप्ततारांकित हॉटेलमध्ये वेगवेगळे परिसेवनाच्या नावानं फिरणं असो, हे सगळं बंद झाले आणि ते परत यायची चिन्ह दिसत नाहीये. दुखणं हे आहे. त्याच्यामुळे हे जे असे काहीतरी आपण बुद्धिवान आहोत असं सांगून आव आणतात आणि प्रत्यक्षामध्ये यांची विश्लेषण फसतात कशामुळं की हे वस्तुस्थिती पाहायलाच तयार नाही. त्याच्याकडं पाठ फिरून बसलेले श्याममृगासारखं ह्यांनी त्या मातीमध्ये तोंड खुपसून बसलेले आहेत किंवा आपल्याकडचे निर्भय बनो गँग असो की यांना लक्षात येत नाही. आता ह्यांना सर्वसामान्य लोकांपासून ते तुटलेले आहेत. हे फार मोठ्यानं सांगतात की आम्ही लोकांमध्ये फिरलो. किती लोकांमध्ये फिरले? यांच्या सभांचे तुम्ही फोटो पहा, दीड दोनशेचं जे सभागृह आहे ते जेमतेम भरलेलं असतं, हे म्हणतात आम्ही लोकांमध्ये फिरलो. म्हणजे हे पूर्णपणे लोकांपासून तुटलेले आहेत. ह्यांना लोकांशीच ह्यांचा उलटा कनेक्ट राहिलेला नाहीये, ह्यांना कळत नाहीये. नसता तेरा पंधरा टक्के इतका, सोळा टक्के इतका डिफरन्स आहे आत्ताच्या निवडणुकीमध्ये. जागा तर एक भाग आहे, आम्ही त्याच्यावर वेगळा Video केलेला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सोळा टक्केचा फरक आहे मतांचा.
इतका जो फरक आहे, आणीबाणीच्या काळामध्ये सुद्धा सत्ताधारी आणि विरोधक म्हणजे Congress तेव्हाचा विरोधक असले त्यांच्यामध्ये एवढा फरक नव्हता. त्याच्यामुळे हे वस्तुस्थितीपासून तुटलेले आहेत. संतवाणी. लागले निकाल संपेना रडणे उर बडवणे चालू यांची. ईव्हीएम नावे मोडूनिया बोटे सगळेच खोटे म्हणती हे. नाचता येईना अंगण वाकडे चुकीचे आकडे आहेत गा. आम्हालाच मत जनतेच्या मनी वापरून मनी जिंकले ते. उगा उडविती आरोपांची राळ जनतेशी नाळ तुटलेली. नेता कार्यकर्ता पक्ष संघटना विस्कळीतपणा बांधणीत. कांत विसराती हरल्याची व्यथा भविष्याची कथा लिहू लागा, भविष्याची कथा लिहू लागा. ईव्हीएमच्या नावानं बोटं मोडायची, रडगाणं गायचं, हा जनशक्तीचा नाही धनशक्तीचा विजय आहे असं म्हणायचं. म्हणजे हे जे सगळं रडगाणं चालू झालेलं आहे ना, यांना हे लक्षात येईना राजकीय दृष्ट्या खरं तर ज्यांनी सिंहावलोकन करायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे, नीट तपासायला पाहिजे, ते करायला तयार नाही Congress वाले. यांचं जसं वाक्य होतं की वरात तयार आहे, घोडा सजवलेला आहे, बँड तयार आहे, पण ते नवरदेव येऊन घोड्यावर बसला तर पाहिजे. हा जो काही नेतृत्वाचा नवरदेव आहे राहुल गांधी नावाचा, ते नेतृत्व पूर्णपणे नालायक आहे. ह्यांना हे कबूल करायचं नाहीये आणि हे कबूल न केल्यानं काहीच फरक पडत नाही. गाढवाला तुम्ही किती काळ घोडा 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 म्हणत राहा, त्याचा घोडा होत नसतो. तुमच्या मनामध्ये तो घोडा असतो फक्त, प्रत्यक्षामध्ये जर ते गाढव असेल तर ते गाढवच राहणार आहे. आणि ते घोडा होण्याच्या दृष्टीनं काहीच त्याच्याकडून प्रयत्न होत नाहीये, त्याच्या पक्षाकडून प्रयत्न होत नाहीये. हे बाहेर बसलेलेच उगाच आरडाओरडा करून मोकळे व्हायला लागले की जेव्हा की ते प्रत्यक्ष काहीच नाही. या सगळ्या सामाजिक स्वतःला संस्थांचे प्रतिनिधी, लोकांचे प्रतिनिधी म्हणणारे, आता तर टोकाला जाऊन हे काय म्हणतात, युगेंद्र यादवांच्या लेखात तो उल्लेख आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो शेवटचा मुद्दा की आता रस्त्यावरती उतरावं लागेल. म्हणजे काय, लोकशाहीच्या सनदशीर मार्गानं सलग तीन निवडणुका केंद्रीय पातळीवरती तुम्ही बघितल्या आणि तुम्हाला तुम्ही ज्याच्यावरती ज्या गाढवावरती तुम्ही घोडा समजून पैसे लावलेले आहात तो पळत नाहीये, तो गाढव सिद्ध होत नाही, तो घोडा सिद्ध होत नाहीये, तो गाढव आहे हे सिद्ध करतो आहे. आणि तरी मात्र तुम्ही वारंवार ती आणि आता तुम्ही असं म्हणतात की रस्त्यावरती उतरवलं पाहिजे, म्हणजे काय, शाहीनबाग सारखं आंदोलन करायचं, कृषी आंदोलनासारखं आडमुठपणा करून रस्त्यावरती यायचं, किंवा जरांगेसारखं आता रस्त्यावरती किंवा सभा घ्यायच्या, आरडाओरडा करायच्या. ह्यांच्या हे लक्षात येत नाही की जनतेनी जे मत दिलेलं आहे त्या अशा गोंधळाला दिलेलं नाही. शांतपणे तुम्ही कारभार करा, लोकशाहीच्या मार्गाने जनता तुम्हाला सुद्धा मतदान करेल, हे झारखंडमधून सिद्ध झालेलं आहे. आत्ताच नॅशनल कॉन्फरन्सला जो विजय मिळाला काश्मीरमधून त्याच्यातून सिद्ध झालेला आहे. आणि तरी हे जर समजून घ्यायला तयार नसतील तर ह्यांची मर्जी.
अजून जसं आपल्याकडे म्हणतात ना, एका जत्रेत काही देव म्हातारा होत नसतो, खूप निवडणुका आहेत. यांना सगळ्यांना जर खरंच राजकीय पर्याय सिद्ध करायचा असेल तर यांना प्रत्यक्ष त्या मार्गानंच, जो लोकशाहीचा मार्ग, जी लोकशाहीची चौकट आपण मान्य केलेली आहे त्याच माध्यमातून जावं लागेल. अशा पद्धतीनं उरबडवेपणा करून आणि रस्त्यावरती उतरायचं आवाहन करून काहीच सिद्ध होणार नाही. जनतेने अतिशय सुबुद्ध पद्धतीने त्यांचा निर्णय दिलेला आहे. तुम्हाला मान्य करायचा नसेल तर तुम्ही वाळूमध्ये तोंड खुपसून बसा. जे काही वादळ आलेलं आहे ते येऊन जाणार आहे आणि तुमचं जे काही नुकसान आहे ते करून जाणारच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.